नमस्कार, मी मानसी जामसंडेकर जगज्ज्योती विश्वरत्न महात्मा बसवेश्वर यांना प्रणाम करते. जगज्ज्योती विश्वरत्न बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा 2025 खुला गटसाठी मी मानसी जामसंडेकर गोवा येथून माझी काव्यरचना सादर करीत आहे. विषय विश्वरत्न महात्मा बसवेश्वर. शीर्षक महात्मा बसवेश्वरांचा वैचारिक वारसा जतन. विश्वरत्न महात्मा बसवेश्वर वीरशैव लिंगायत संस्थापक, निर्गुण धर्मगुरू, थोर संत कवी, शिवभक्त समाज सुधारक, एकेश्वरवादी श्रद्धाभक्ती होती बसवेश्वरांची निराकार. सामाजिक समतेसाठी त्यांच्या चळवळीतले दृढ संकल्प विचार. दृढ संकल्प विचार दिले महात्मा बसवेश्वरांनी अनेक बहुमूल्य वचन. सर्वजन समानतेचे सुविचार करूया वैचारिक वारसा जतन, करूया वैचारिक वारसा जतन. जीवनी नीतिमूल्ये जपत करावे नित्य सदाचरण, करावे नित्य सदाचरण. शारीरिक श्रम महत्व होती त्यांची थोर शिकवण, होती त्यांची थोर शिकवण. लाभते खरी धन दौलत, लाभते खरी धन दौलत, भगवंताशी होऊनी एकरूप, होऊनी एकरूप. महात्मा बसवेश्वरांचा संदेश भारतीय तत्वज्ञानी ते ईशरूप, ते ईशरूप. वाचवूया वसुंधरा आपण, वाचवूया वसुंधरा आपण, करुनी सुजलाम सुफलाम, करुनी सुजलाम सुफलाम. लावूनी रोपे वनसंवर्धन, लावूनी रोपे वनसंवर्धन, सत्कर्मातुनी साधते पुण्यधाम, साधते पुण्यधाम. मानवता धर्माने वागूया जगी, मानवता धर्माने वागूया जगी, परोपकारातुनी समाजकार्य, दीनदलितांच्या उद्धारार्थ, होईल त्यातची जीवन सार्थ, होईल त्यातची जीवन सार्थ. नमस्कार, धन्यवाद.